तळोदा नगरपालिकेची बेजबाबदार वागणूक, मेलेली जनावरे रस्त्यावरून ओढून नेल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप. नगरपालिकेने गावात मेलेली जनावरांना उचलण्यासाठी योग्य पद्धतीचा वापर न करता घंटागाडीला जनावरे बांधून भर रस्त्यातून ओढत नेले जात आहे. या प्रकारामुळे परिसर अस्वच्छ झाला असून ग्रामस्थांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. ग्रामस्थांनी नगरपालिकेच्या हलगर्जीपणाचा निषेध करत त्वरित सुधारणा व जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. सारंगखेडा घोडे बाजारात 1 कोटी 90 लाखाची उलाढाल, माधुरी घोडी सर्वाधिक महागडी. सारंगखेडा येथे सुरू असलेल्या घोडे बाजारात 270 घोड्यांची विक्री झाली असून एकूण उलाढाल 1 कोटी 90 लाख रुपये झाले आहे. यात माधुरी नावाच्या 2.5 वर्षाच्या घोडीला सर्वाधिक 5 लाख रुपये किंमत मिळाली आहे. अहमद यांनी विकलेली ही घोडी लातूर येथील योगेश स्वामी यांनी खरेदी केली. उत्तर प्रदेश आणि तामिळनाडूसह विविध राज्यातील खरेदीदारांनी या बाजाराला भेट दिली आहे. नंदुरबारमध्ये कुपोषण व बालमृत्यू रोखण्यासाठी टास्क फोर्सची आढावा बैठक. टास्क फोर्सचे अध्यक्ष डॉक्टर दीपक सावंत यांनी नंदुरबार जिल्ह्यात कुपोषण, बालमृत्यू आणि मातामृत्यू रोखण्यासाठी आढावा बैठक घेतली. आरोग्य सुविधातील कमतरता, रिक्त पदे आणि सिकल सेलची समस्या सोडविण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. त्यांनी धडगाव बाल पोषण पुनर्वसन केंद्राला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. परभणीतील मृत्यू प्रकरणावर नंदुरबारात रास्ता रोको. परभणीतील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संशयास्पद पोलीस कोठडीतील मृत्यूच्या निषेधार्थ आज नंदुरबारमध्ये आंबेडकरी अनुयायांनी रास्ता रोको आंदोलन केले. धुळे चौफुली येथे झालेल्या आंदोलनात संतप्त कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. कार्यकर्त्यांनी दोषी पोलिसांवर कारवाई व मृत्यूच्या कुटुंबियाला नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तळोदा शहरात वाहतूक वळविण्याच्या सूचना. नगर परिषदेच्या सूचनेनुसार स्मारक चौक ते देशपांडे फोटो स्टुडिओ रस्त्याचे नूतनीकरण होणार आहे. यासाठी वाहतूक वळविण्यात येणार आहे. नागरिक, वाहतूकदार आणि व्यापाऱ्यांनी यामुळे होणाऱ्या तात्पुरता असुविधांकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा आणि तात्पुरता मार्गाचा वापर करून सहकार्य करावे, असे आवाहन नगरपालिका प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.